जय हिंद. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या मध्ये जो तणाव चालू आहे, या तणावामध्ये इस्लामिक राष्ट्र जे आहेत ते कोणाच्या बाजूने आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर भारत पाकिस्तानमधला तणावाच्या परिस्थितीमध्ये इस्लामिक राष्ट्रांची भूमिका जर पाहिली तर याच्या पाठीमागचा आपल्याला थोडासा ऐतिहासिक दृष्टिकोन पाहणं गरजेचं आहे. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश फाळणीनंतर अस्तित्वात आले आणि तेव्हापासून त्यांच्यात अनेक वॉर्स म्हणजे युद्ध झाले, तणावाच्या सिच्युएशन निर्माण झाल्यात. अनेक इस्लामिक रा राष्ट्रांचे पाकिस्तानशी चांगले संबंध आहेत, कारण त्याचं आहे बघा की पाकिस्तान एक मुस्लिम बहुल देश राष्ट्र आहे. इस्लामिक राष्ट्रांचे विभाजन जर केले तर इस्लामिक राष्ट्रामध्ये या परिस्थितीवर वेगवेगळे मतप्रवाह दिसून येतात. काही राष्ट्र हे पाकिस्तानला पाठिंबा करताना दिसतात, तर काही राष्ट्र दोन्ही देशांना शांतता राखण्याचा आवाहन करत आहेत. तर पाकिस्तानला पाठिंबा करणारे कोणते कोणते देश आहेत याबद्दल थोडंसं बघूया. सगळ्यात पहिल्यांदा जर बघितलं तर टर्की. टर्कीने नेहमीच काश्मीरच्या मुद्द्यांवरून पाकिस्तानला पाकिस्तानची बाजू घेताना दिसते. युनोमध्ये वगैरे टर्की नेहमी पाकिस्तानची बाजू उचलून धरताना आपल्याला दिसते आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आवाज उठवताना टर्की टर्की जो आहे तो नेहमी पाकिस्तानच्या दिशे पाकिस्तानच्या सोबतच असतो आणि त्याची बाजू घेतो. पाकिस्तानला मिलिटरीमध्ये देखील पुरवतो. आताच बघितलं आपण रिसेंटमध्ये आपल्या इंडियन आर्मीनं पण आर्मी आणि नेव्ही या दोघांनी पण आपल्या जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात पण त्यांनी सांगितलं की तुर्की या देशाचे ड्रोन्स जे आहेत, कोणता ड्रोन आहे बघा, सॉंगर ड्रोन्स नावाचा, याच्यावर आपण पाठीमागे एक video पण घेतलाय, तो तुम्ही पाहू शकता. तर तुर्कीमध्ये निर्माण झालेले सॉंगर ड्रोन जे आहेत हे भारताविरुद्ध वापरले होते. तीनशे ते चारशे ड्रोन्स होते ते त्यांना मारून पाडण्यामध्ये आपण सक्सेसफुल झालो. ज्यामुळे या संघर्षामध्ये जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञानामध्ये तुर्कीची जी भूमिका आहे ती आपल्याला याच्यामधून स्पष्ट कळते की तो तुर्कस्तान जो देश आहे तो नेहमी पाकिस्तानला सपोर्ट करतो. त्याच्यानंतर आहे बघा कतार. कतारचे पाकिस्तानशी चांगले डिप्लोमॅटिक आणि इकॉनॉमिक संबंध आहेत आणि त्यांनी अनेकदा पाकिस्तानच्या भूमिकेचं समर्थन सुद्धा केले. ठीक आहे, कतार जो देश आहे त्याचा डिप्लोमॅटिक रिलेशन आणि इकॉनॉमिक कतारनं पाकिस्तानमध्ये बरीचशी इन्व्हेस्टमेंट केलेली आपल्याला पाहायला मिळते. पण या परिस्थितीमध्ये पण काही देश असे आहेत जे तटस्थ आहेत, त्यांनी दोन्ही देशांना सपोर्ट न करण्याचं असं ठरवले. त्यामध्ये पहिला येते बघा सौदी अरेबिया. सौदी अरेबियानं पाकिस्तानशी ऐतिहासिक आणि मजबूत संबंध असले तरी भारतासोबतचे त्यांचे इकॉन वाढणारे जे इकॉनॉमिक हित संबंध आहेत, तुम्हाला माहित असेल सौदी अरबनं आपल्या इथं जम्मू काश्मीरमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तसं सौदी अरबची जी अमार्को नावाची कंपनी आहे तिनं भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तर त्यामुळं त्याला काय होते की पाकिस्तानची पण बाजू घेत नाही आणि भारताची पण नाही, आणि म्हणून ते काय करते त्याची एक आता अधिक तटस्थ अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि सौदी अरेबिया जे आहे हे दोन्ही देशांना शांतता राखण्याचा सल्ला देत आहे. त्याच्यानंतर बघा युएई आहे. युएईनं भारतासोबत चांगले इकॉनॉमिक संबंध आहेत आणि त्यांनी या तणावाच्या परिस्थितीमध्ये तणाव कमी करण्याचे आवाहन केले आहे. त्याच्यानंतर इराण, इराणनं पाकिस्तानसोबतचे संबंध काहीसे गुंतागुंतीचे दिसतात आपल्याला. ठीक आहे, ह्या याच्यामध्ये इराणमध्ये आणि पाकिस्तानमध्ये काही विषयांवरून कॉन्फ्लिक्ट आहेत. त्यामध्ये त्यांचं थोडंसं एक रिलिजन मॅटरमुळे दोघांमध्ये थोडेसे मॅटर कॉम्प्लिकेशन्स दिसतात. ठीक आहे, त्यांनी दोन्ही देशांना शांतता आणि चर्चेतून मार्ग काढा असा त्यांनी काय केलेला आहे, सल्ला दिलेला आहे इराणना. तर हे देश आहेत यांनी या सगळ्या मॅटरमध्ये काय केले, तटस्थ भूमिका घेतली. त्याच्यानंतर जे I O C आहे, I O C म्हणजे काय, organisation of Islamic corporation. Islamic राष्ट्रांमध्ये एक संघटना आहे. या संघटनेमध्ये बघा सत्तावन्न मुस्लिम देश आहेत. या राष्ट्रांची संघटना जी आहे या संघटनेनं भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावावर चिंता व्यक्त केली आणि दोन्ही देशांना शांतता राखण्याचे तसेच चर्चे चर्चेच्या माध्यमातून तोडगा काढण्याचं आवाहन केलं. आता ही I O C काय बघा, इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे, म्हणजे ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉर्पोरेशन आहे. हिच्यामध्ये सत्तावन्न देश आहेत आणि ते इस्लामिक जे देश आहेत यांचा जो कॉर्पोरेशन आहे यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये कॉर्डिनेशन करून यांचा व्यापाराच्या माध्यमातून यांचं डेव्हलपमेंट करणे हे त्यांचा मोटो आहे. तर हे जे ओ I C आहे याने काश्मीरच्या मुद्द्यावर अनेकदा पाकिस्तानच्या भूमिकेचं समर्थन केले. ठीक आहे, पण यामुळे भारत आणि हे I O C जे आहे हा I O सीच्या भूमिकेवर भारत काय होतंय नेहमीच याच्यावरती नाराज झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. ठीक आहे, त्यामुळे आपले I O C सोबत जास्त काय असे कॉन्ट्रॅक्ट नाही, तर फक्त इथले दोन तीन देश जर सोडले सौदी वगैरे तर त्यांच्यासोबत आपले फक्त चांगले ट्रेड वगैरे आहे. त्याच्यानंतर इकॉनॉमिक पण आपण त्यांच्यासोबत चांगले संबंध प्रस्थापित केलेले आहेत, पण बाकीच्या I O C सोबत आपले तितकं काही व्यवस्थित संबंध आपल्याला पाहायला नाही मिळत. त्याच्यानंतर बघा पहलगाममध्ये आता जो हल्ला झालेला आहे या हल्ल्यामध्ये टेररिस्ट हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढला. तर ह्या तणाव वाढल्यानंतर भारतानं काय केलं तर पाकिस्तानला जबाबदार ठरलं आणि जबाबदार ठरल्याच्या नंतर या परिस्थितीमध्ये इस्लामिक राष्ट्र जे आहेत ह्यांनी पाकिस्तानला ब्लेम नाही केला, पाकिस्तानची बाजू घेतली त्यांनी. ठीक आहे, आणि उलट भारताला म्हणतात की तुमच्याकडून तुम्ही थोडंसं ह्या गोष्टीला काय करायला पाहिजे, कमी करायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये बघा हे जे इस्लामिक कंट्रीज आहेत ह्या कंट्रीजचा भारत आणि पाकिस्तान ह्या दोघांच्या सोबत यांच्या भूमिका कसणार आहे, याच्यावर कोणते कोणते परिणाम आहेत, कोणते कोणते घटक आहेत ते कारणीभूत आहेत ते बघूया एकदा. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा इकॉनॉमिक. जगामध्ये इंटरनॅशनल लेवलला सगळ्या गोष्टी इकॉनॉमिकच्या बेसमध्ये चालत असतात, इकॉनॉमीच्या अराउंड चालतात. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टरच असते इकॉनॉमी. ठीक आहे, तर बघा अनेक इस्लामिक राष्ट्रांचे भारतासोबत मोठे इकॉनॉमिक करार आहेत आणि गुंतवणूक आहेत, त्यामुळे ते या तणावामुळे आपले हितसंबंध धोक्यात आणू इच्छित नाहीत, जसं की दुबई झाला, यू ए ई झाला. त्याच्यानंतर राजकीय आणि सामरिक संबंध. ठीक आहे, राजकीय म्हणजे बघा डिप्लोमॅटिक आणि सामरिक म्हणजे आपले जे काही युद्धाच्या संदर्भामधले जे काही असतील संबंध त्या संदर्भात आहे. ठीक आहे. प्रत्येक इस्लामिक राष्ट्राचे स्वतःचे रिजनल आणि ग्लोबल पॉलिटिकल समीकरण आहेत, ज्यामुळे त्यांची भूमिका प्रभावित होते. त्याच्यानंतर आहे धार्मिक एकता. ठीक आहे. धार्मिक एकतेचा विचार केला तर पाकिस्तान एक मुस्लिम राष्ट्र असल्याने काही प्रमाणात आर्थिक एकतेची भावना सॉरी काही प्रमाणामध्ये धार्मिक एकतेची भावना इस्लामिक राष्ट्रांच्या भूमिकेवर परिणाम करू शकते. परंतु आता इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल हितसंबंध अधिक महत्त्वाचे ठरत आहेत. ठीक आहे. आता काय होतंय की जिथं आपल्याला धार्मिक एकता किंवा धार्मिकतेच्या बाबतीमध्ये देश एकमेकांच्या जवळ आलेले अगोदर दिसायचे, पण आता सध्या तसं होत नाही. आता सध्या जर पाहिलं तर आपल्याला हे सगळे देश जे आहेत हे इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल हितसंबंध यांच्यावरती त्यांचं कोणत्या देशासोबत कोणती भूमिका घ्यायची हे आता जास्त ठरत आहे. त्याच्यानंतर बघा, आता पाठीमागे झालेल्या रशिया युक्रेन वॉरमध्ये काय केलं तर युरोपमधल्या देशांनी असेल, अमेरिकेने असेल, रशियावर सँक्शन लावले होते. पण आपण त्याच्यामध्ये पण काय केले, आपण रशियासोबत आपला व्यापार चालूच ठेवला होता. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये आपण रशियावरती कोणतेही सँक्शन नाही लावले आणि युरोपची पण बाजू नाही घेतली आणि रशियाची पण बाजू नाही घेतली. त्याच्यामध्ये आपण आपला जे इकॉनॉमिक इकॉनॉमिक जे आहे, त्याच्यानंतर आपल्या ट्रेड संबंधीच्या आपल्या हितसंबंधाचा विचार करून आपण दोघांमध्ये काय केलं होतं, दोघांची बाजू न घेता आपण त्याच्यामध्ये तटस्थ भूमिका राहिली होती. त्यामुळे आता इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल फॅक्टर लय महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर बघा, याचा जर आपण निष्कर्ष बघितला तर सध्याच्या परिस्थितीमध्ये इस्लामिक राष्ट्रांची ही जी भूमिका आहे ती स्वतःच्या राष्ट्रीय हितसंबंधासाठी महत्त्वाची आहे आणि ग्लोबल पॉलिटीच्या परिस्थितीनुसार ठरत आहे. त्यामुळं पाकिस्तानला भविष्यात येणाऱ्या काळामध्ये ह्या इस्लामिक राष्ट्रांकडून पाहिजे तितका सपोर्ट मिळेल का नाही याची थोडीशी आशंका आहे. कारण भारतामध्ये बरेचसे इन्व्हेस्टमेंट करतात, भारताचे बरेच आपल्या इथलचे जे काही इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, त्याच्यानंतर आपल्या इथले जे काही मजूर वगैरे पण आहेत ते पण त्या देशामध्ये जातात कामासाठी. त्यामुळे त्या देशांसोबत आता आपले संबंध चांगले म्हणजे जमत आहेत. ठीक आहे. तर याच्यामध्ये काही राष्ट्रांनी पाकिस्तानला डिप्लोमॅटिक आणि काही प्रमाणात इकॉनॉमिक पाठिंबा दिला आहे. बहुतेक राष्ट्रांनी काय केले, दोन्ही देशांना शांतता आणि चर्चेच्या मार्गातून शांतता प्रस्थापित करण्याचं आवाहन केले. ओ आय सीने देखील तणाव कमी करण्याच्या कारणावर भर दिला आहे. त्यानंतर बघा, इस्लामिक राष्ट्रांमध्ये बघितलं तर मध्यस्थी, शस्त्र पुरवठा आणि राजकीय दबाव या तिन्ही मार्गांनी ह्या संघर्षामध्ये ते सहभागी आहेत. काही इस्लामिक राष्ट्र आहेत जे मध्यस्थी करत आहेत, काही इस्लामिक राष्ट्र आहेत जसं तुर्कीसारखे जे पाकिस्तानला शस्त्र पुरवठा करत आहेत, आणि काही इस्लामिक राष्ट्र आहेत जसं तुर्कीच अजून उदाहरण घेऊ, हे आपल्यावरती युनोमध्ये राजकीय युनोमध्ये आपल्यावरती राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. ह्या तिन्ही मार्गातून जे इस्लामिक देश आहेत ते पाकिस्तानला सपोर्ट करत आहेत. आणि यामध्ये जर बघितलं, सौदी आणि कतार यासारख्या देशांनी शांततेसाठी प्रयत्न केलेत, तर चीन आणि तुर्की यासारख्या देशांनी पाकिस्तानला सैनिकी सहायता दिली. पाकिस्तानने त्यांना फायटर प्लेन वगैरे दिलेले आहेत आणि तुर्कीने त्यांना जे ड्रोन्स वगैरे लागतात आणि बाकी हत्यार आहेत हे दिलेले आहेत. तर ही इस्लामिक राष्ट्रांची भारता भारत आणि पाकिस्तान या दोघांच्या बाबतची भूमिका होती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.